नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 24 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आजचे आपले. सर्वांनी हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न, पवन कुमार भीमप्पा बजरंती यांना कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त केले आहे? तर पटना उच्च न्यायालयाचे. यानंतर ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 साठी ब्रिंग it home हे अधिकृत गाणे कोणी गायले आहे, जे नुकतेच अनावरण करण्यात आले आहे? तर ते श्रेया घोषाल यांनी. यानंतर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेने अंतर्गत धोरदो कोणत्या राज्यातील चौथे सौर गाव बनले आहे? तर गुजरात या राज्यातील. ठीक आहे, सर्वांनी महत्त्वाचे प्रश्न लक्षात ठेवा. यानंतर इंडिया इंटरनॅशनल राईस कॉन्फरन्स 2025 खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? तर नवी दिल्ली या शहरामध्ये. यानंतर डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? तर बिहार या. यानंतर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा म्हणजे CPCB चा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा झाला? तर 22 सप्टेंबर या दिवशी. यानंतर भारतीय लष्कराचा एकात्मिक अग्निशमन सराव अमोघ फ्युरी खालीलपैकी कोणत्या राज्यात पार पडला? तर राजस्थान या राज्यामध्ये. यानंतर कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी एकूण 1000 मासिक भत्ता जाहीर केला आहे? तर बिहार. यानंतर एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू कोण बनला आहे? तर तो स्मृती मानधना बनले आहेत. यानंतर कालचा आपला 10वा प्रश्न, तर 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? तर मोहनलाल यांना. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 24 सप्टेंबर 2025च्या महत्त्वाच्या चालू घडामोडीला आपण सुरुवात करत आहोत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच काय, तर CISF चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISF हे आपल्या भारताचे एक प्रमुख केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आहे, जे 1969 मध्ये स्थापन झाले आणि याचे मुख्य कार्य म्हणजे औद्योगिक युनिट, सरकारी प्रकल्प, विमानतळे, मेट्रो रेल, अणुऊर्जा प्रकल्प आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणांचे संरक्षण करणे. ठीक आहे.
आणि अलीकडेच प्रवीर रंजन यांची CISF च्या नवीन महासंचालक म्हणजेच डायरेक्टर जनरल DG पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर यापूर्वी ते दिल्ली पोलिसांमध्ये विशेष आयुक्त म्हणून कार्यरत होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील माहिती पाहून घेऊयात आपण. तर CISF मध्ये सध्या जवळपास 1.75 लाखांपेक्षा जास्त जवान कार्यरत असून देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने याचे महत्त्व अतिशय मोठे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, DG पदावरील नियुक्तीमुळे प्रवीर रंजन यांच्यावर आता राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत महत्त्वाच्या औद्योगिक व धोरणात्मक स्थळांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे. तर स्टॅटिकचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, CISF ची स्थापना वर्ष 1969 आहे, मुख्यालय नवी दिल्ली आहे आणि घोषवाक्य आहे प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी. आणि सध्याचे महासंचालक प्रवीर रंजन 2025 पासून. यानंतर उदाहरण पाहूयात आपण महत्त्वाचे या प्रश्नाचे. तर दिल्ली मेट्रो, मुंबई विमानतळ किंवा भाभा अणुऊर्जा केंद्र यांसारख्या ठिकाणांचे सुरक्षा व्यवस्थापन म्हणजे CISF कडेच आहे. तर त्यामुळे DG Pravir Ranjan यांची भूमिका ही थेट सामान्य नागरिकांच्या दैनंदिन सुरक्षेशी जोडली जाते. यानंतर पुढील प्रश्न आपला दुसरा असणार आहे. तर इंडो तिबेट सीमा पोलीस म्हणजेच ITBP चे नवीन महासंचालक म्हणजेच DG पदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी श्री प्रवीण कुमार यांची. कोणाची? तर श्री प्रवीण कुमार यांची. तर विद्यार्थी मित्रांनो, इंडो तिबेट सीमा पोलीस दल म्हणजेच ITBP हे आपल्या भारताचे एक प्रमुख अर्ध सैनिक दल आहे. तर याची स्थापना 24 ऑक्टोबर 1962 रोजी भारत चीन युद्धानंतर करण्यात आली आहे. तर ITBP मुख्यत्वे भारत, तिबेट, चीन सीमारेषेचे संरक्षण करते. तर हे दल उच्च हिमालयीन भागामध्ये कार्यरत असल्याने याला हिमालयन फोर्स असेही म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबर 2025 मध्ये केंद्र सरकारने श्री प्रवीण कुमार यांची ITBP चे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती केली आहे. तर त्यांची नियुक्ती ही राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची मानली जाते. तर यापूर्वी ते गृह मंत्रालयातील विविध जबाबदाऱ्यांवर कार्यरत होते. तर महत्त्वाची माहिती काय असणार आहे स्टॅटिकची? तर ITBP ची स्थापना 1962 मध्ये झाली, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि नियंत्रण गृह मंत्रालयातर्फे आणि प्रमुख कामगिरी आहे भारत चीन सीमे रेषेचे रक्षण करणे, नैसर्गिक आपत्तींमध्ये मदत आणि अंतर्गत सुरक्षा कार्य. ठीक आहे. आणि सध्याचे DG कोण आहेत? तर श्री प्रवीण कुमार. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर 2020 मध्ये गलवान खोऱ्यामध्ये भारत चीन संघर्षाच्या वेळी ITBP जवानांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्यामुळे या दलाचे महत्त्व अधिक अधोरेखित झालेले दिसून येत आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे, 2025 साली पुरुष बॅलन डी ओर पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी उस्माने डेम्बेले यांनी. कोणी? तर उस्माने डेम्बेले यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, बॅलन डी ओर म्हणजे काय आहे? तर हा फ्रान्स फुटबॉल या मासिकाद्वारे दिला जाणारा जगातील सर्वात प्रतिष्ठित फुटबॉल पुरस्कार आहे. तर दरवर्षी जगातील सर्वोत्तम पुरस्कार महिला फुटबॉलपटूंना हा पुरस्कार दिला जातो. तर विद्यार्थ्यांनो, 2025 निकाल पुरुष वर्गमध्ये तर 2025 22 सप्टेंबर रोजी पॅरिस येथील शॅटलेट थिएटर येथे हा सोहळा झाला. तर यावेळी Ousmane Dembele France Paris Saint Germain म्हणजे PSG club याने पुरुषांचा बॅलन डी ओर जिंकला आहे. तर स्पर्धक व क्रमवारी, तर उस्माने डेम्बेले विजेता आणि लमिन यमाल बार्सिलोना द्वितीय आणि विटिन्हा तृतीय, मोहम्मद सलाह चतुर्थ. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे चौथा. तर महिलांचा बॅलन डी ओर 2025 पुरस्कार कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अताना बोनमाटी यांनी. कोणी? तर अताना बोनमाटी यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 साली अताना बोनमाटी या स्पॅनिश मिडफिल्डरने तिसऱ्यांदा महिलांचा बॅलन डी ओर पुरस्कार जिंकला आहे. तर हा पुरस्कार 22 सप्टेंबर 2025 रोजी पॅरिसमधील शॅटलेट थिएटर येथे आयोजित होण्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. तर बोनमाटीने 2025 साली FC Barcelona आणि स्पेन संघासाठी उत्कृष्ट कामगिरी केली. तर बार्सिलोना FCने घरेलू treble, Liga, Copa del Rey आणि सुपर कोपा जिंकला. तर स्पेनने युरो 2025 फायनलमध्ये प्रवेश केला आहे. तर बोनमाटीने स्पेनच्या सेमीफायनल विजयामध्ये अतिरिक्त वेळेमध्ये गोल करून निर्णायक भूमिका बजावली आहे. तर या विजयामुळे बोनमाटीने लायनल मेस्सी यांच्या तिसऱ्यांदा बॅनल डी ओर जिंकण्याचा विक्रम समतोल केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, ती पहिली महिला खेळाडू ठरली जी तिसऱ्यांदा हा प्रतिष्ठित पुरस्कार जिंकत आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये सिडनी मॅकलॉगलिन लेव्होनने महिलांच्या 400 मीटर शर्यतीमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते? तर सुवर्ण पदक. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सिडनी मॅकलॉगलिन लेव्होने ही ऑस्ट्रेलियाची प्रमुख ॲथलीट आहे, जिने 400 मीटर धावणीमध्ये जागतिक स्तरावर आपली चमक दाखवली आहे. तर विद्यार्थ्यांनो, 2025च्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तिने महिलांच्या 400 मीटर फायनलमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. तर तिच्या विजयानं ऑस्ट्रेलियाला जागतिक ॲथलेटिक्समध्ये मोठा गौरव दिला. तर 400 मीटर शर्यत ही धावणाऱ्यांची गती, सहनशक्ती आणि टेक्निक या सर्वांची कसोटी असते. तर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप हे वर्ल्ड ॲथलेटिक्स कडून आयोजित केली जाते. तर सिडनी मॅकलॉगलिन लेव्होनचा सुवर्णपदक जिंकण्याचा वेळ आणि स्टाईल जागतिक रेकॉर्डच्या निकट होता, ज्यामुळे ती 400 मीटरच्या इतिहासातील एक प्रमुख धावपटू ठरली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे उदाहरण पाहूयात. जर एखादी स्पर्धक 400 मीटरमध्ये 49 सेकंदामध्ये धावली तर ती जागतिक स्तरावर सुवर्ण पदकाची दावेदार ठरते. यानंतर पुढील सहावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारतामध्ये करण्यात आले आहे. कोठे? तर आपल्या भारतामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद ही तांदूळ उत्पादन, संशोधन, तंत्रज्ञान आणि धोरणावर लक्ष केंद्रित करणारी आंतरराष्ट्रीय एक मंच आहे. तर 2025 साली ही परिषद भारतामध्ये आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये जागतिक तांदूळ संशोधक, कृषी तज्ज्ञ, धोरणकर्ते आणि शेतकरी एकत्र येऊन तांदळाच्या उत्पादन व टिकाऊ विकासाच्या नव्या उपाययोजनांवर चर्चा करतात. तर विद्यार्थ्यांनो, भारत हा जगातील मोठा तांदूळ उत्पादक देश असल्यामुळे यासाठी योग्य ठिकाण मानले गेले आहे. तर या परिषदेमुळे तांदळाच्या उत्पादनामध्ये सुधारणा, तंत्रज्ञानाचा प्रचार आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याची संधी देखील निर्माण होते. तर महत्त्वाचे उदाहरण पाहूयात. तर आपल्या भारतातील तांदूळ उत्पादक राज्य जसे की पंजाब, उत्तर प्रदेश आणि चंद्रपूर इत्यादी शेतकऱ्यांसाठी नवीन तांदूळ जाती व शेती तंत्रज्ञानाबद्दल माहिती घेण्याची संधी मिळते, ज्यामुळे उत्पादन वाढवता येते आणि जागतिक बाजारपेठेमध्ये आपल्या भारताचे स्थान मजबूत देखील होत असते. तर यानंतर पुढील प्रश्न, तर भारत आणि ग्रीस यांच्यातील पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव कधी आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, 13 ते 18 सप्टेंबर 2025 दरम्यान. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि ग्रीस यांच्यातील पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव 13 ते 18 सप्टेंबर 2025 दरम्यान आयोजित केला गेला होता. तर हा सराव दोन्ही देशांच्या नौदलातील सामंजस्य वाढविण्यासाठी, सामरिक संवाद आणि परस्पर सामंजस्य सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर अशा प्रकारचे सराव सामरिक क्षमतांची तपासणी करतात, तर नौदलातील आधुनिक तंत्रज्ञान वापराचे ज्ञान वाढवतात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सामरिक विश्वास दृढ देखील करत असतात. तर यामध्ये जलसैनिक, शस्त्र संचालक, नौकानयन, बचाव कार्य आणि आंतरराष्ट्रीय समृद्धी सुरक्षा प्रक्रियांचा सराव केला जात असतो. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाचे उदाहरण देखील पाहूयात. तर जसे 2023 मध्ये भारत फ्रान्स नौदल संयुक्त सराव वरुणा आयोजित झाला होता, तसाच भारत ग्रीस सराव देखील समुद्री सुरक्षा आणि सामरिक सहकार्य दृढ करण्यासाठी आयोजित केला गेलेला होता. यानंतर आठवा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश जागतिक वननिधी म्हणजेच ग्लोबल फॉरेस्ट फंड मध्ये गुंतवणूक करणारा पहिला देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ब्राझील हा देश. कोणता देश? तर ब्राझील हा देश, लक्षात ठेवा. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक वननिधी हा पर्यावरण संवर्धन आणि जंगलाची टिकाव धरून ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेली एक आंतरराष्ट्रीय निधी आहे. तर या निधीमध्ये गुंतवणूक करणारा पहिला देश ब्राझील ठरला आहे, कारण ब्राझीलच्या ॲमेझॉन जंगलाचे महत्त्व जागतिक स्तरावर खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. तर ब्राझीलने जंगल संवर्धन, नैसर्गिक संपदा जपणे आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी जागतिक वन निधीमध्ये आपले योगदान दिले आहे. तर ही गुंतवणूक जागतिक वातावरणीय धोरणांमध्ये ब्राझीलच्या नेतृत्वाचे उदाहरण ठरते. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲमेझॉन जंगलाची राखण करण्यासाठी केलेले उपाय आणि निधीतील योगदान हे इतर देशांसाठी मॉडेल ठरले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला नववा. तर मोरोक्कोच्या बेरेचिड येथे भारतातील पहिल्या परदेशी संरक्षण उत्पादन सुविधेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आले आहे. कोणाच्या? तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, बेरेचिड मोरोक्को येथे आपल्या भारताने आपली पहिली परदेशी संरक्षण उत्पादन सुविधा नुकतीच सुरू केलेली आहे. तर ही सुविधा आपल्या भारताच्या संरक्षण उद्योगासाठी खूप महत्त्वाची एक पायरी आहे, कारण यामुळे भारत जागतिक स्तरावर आपले संरक्षण उत्पादन विकसित करून निर्यात वाढवू शकतो. तर या उद्घाटन कार्यक्रमाचे नेतृत्व आपल्या भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नुकतेच केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने मोरोक्को सारख्या जागतिक बाजारामध्ये आपली उपस्थिती वाढवण्यासाठी हे पाऊल उचलले आहे. यामुळे दोन देशांमधील संरक्षण क्षेत्रातील सहकार्य मजबूत होणार आहे आणि स्थानिक रोजगार संधी देखील खूप मोठ्या प्रमाणात होणार आहेत. तर यानंतर विद्यार्थ्यांनो, उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे. जर एखाद्या देशाने आपली औद्योगिक उत्पादन क्षमता परदेशामध्ये सुरू केली, जसे आपल्या भारताने मोरोक्कोमध्ये संरक्षण उत्पादन केंद्र उभारले, तर त्या देशाच्या उत्पादनांची जागतिक मागणी वाढते आणि राजकीय तसेच आर्थिक संबंध देखील खूप घट्ट होतात. यानंतर आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या.
तर राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच NSS दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, तो 24 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जात असतो. कोणत्या दिवशी? तर 24 सप्टेंबर या दिवशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच NSS ही आपल्या भारतातील विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवेची एक भावना वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक योजना आहे. तर NSS ची स्थापना 24 सप्टेंबर 1969 रोजी करण्यात आली. तर त्यामुळे दरवर्षी 24 सप्टेंबर हा दिवस NSS दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या दिवशी विद्यार्थ्यांना समाजसेवा, पर्यावरण संवर्धन, आरोग्य, शिक्षण, महिला सशक्तीकरण आणि नैतिक मूल्य याबाबत विविध कार्यक्रम आयोजित केले जात असतात. उदाहरण पाहून घेऊयात आपण. तर NSS विद्यार्थी गावांमध्ये स्वच्छता मोहिमांमध्ये सहभागी होत असतात, रस्ते स्वच्छ करतात आणि शिक्षणाचे उपक्रम देखील राबवत असतात. तर यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप सोपा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न पाहून घेऊयात. तर कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी एकूण 1000 मासिक भत्ता जाहीर केला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.